प्रिय बंधूंनो, आज मंगळवार आणि एकोणतीस जुलै आणि आजच्या दिवशी आपण मार्था, मेरी आणि लाजरस ह्यांचा सण साजरा करीत आहोत. आणि आज जेव्हा आपण समाजामध्ये पाहतो किंवा समाजामध्ये अनेकदा स्त्रियांना कमी लेखलं जातं आणि स्त्रियांना मान सन्मान दिला जात नाही, परंतु आपल्या ह्या कॅथलिक समाजामध्ये आपण पाहिलं तर अनेक कामं हे महिला करतात. आपल्या घरात देखील बरीच कामं ह्या महिला करतात आणि पुरुष नाहीत. आणि म्हणून अनेकदा आपला गैरसमज झालेला असतो की स्त्रिया ह्या दुय्यम आहेत, परंतु आज त्यांच्या कर्तृत्वाद्वारे, त्यांच्या प्रेमाद्वारे आणि त्यांच्या एकंदरीत कार्याद्वारे आपल्याला कळतं. आणि विशेषतः जेव्हा आपण काही निकाल देखील पाहतो तेव्हा आपल्याला कळतं की स्त्रिया किती दर्जेदार आणि उच्च आहेत आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मार्क्स मिळतात किंवा त्या पहिल्या येतात. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज जेव्हा आपण मार्था आणि मेरी ह्यांच्याकडे पाहतो त्यावेळेला आपल्याला दिसून येईल की त्या जुन्या काळात देखील त्यांची खूप वाईट परिस्थिती होती. म्हणजे सका तो पुरुष प्रधान देश होता आणि त्या पुरुष प्रधान देशामध्ये पुरुष अधिक वर्चस्वाने जीवन जगत असत आणि स्त्रियांकडे दुर्लक्ष होत असे. पण येशू ज्या वेळेला हा आला आणि त्याने जेव्हा आपल्या कार्याला सुरुवात केली तेव्हा त्याला कळलं की परमेश्वराने स्त्री आणि पुरुषांना समान निर्माण केलेला आहे, आपण त्यांना कमी जास्त लेखू शकत नाही. म्हणून जितकं लाजरसवर त्याचं प्रेम होतं तितकंच मार्था आणि मेरी ह्यांच्यावर त्याचं प्रेम होतं. आणि अनेक प्रसंगामध्ये आपल्याला दाखवून दिलेलं आहे की ह्या ज्या दोन स्त्रिया आहेत त्या किती आघाडीने पुढे येतात आणि येशूची सेवा करतात. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ज्या वेळेला येशू मार्था आणि मरियेला भेटायला जातो त्यावेळेला मार्था धावत येते आणि येशूचं स्वागत करते आणि येशूसाठी मोठं जेवण तयार करते. मार्था देखील अत्यंत प्रेमाने येशूच्या पायाशी बसून येशूच्या पायाचं चुंबन घेते, कारण तिला जाणवतं की येशू हा किती महान संदेष्टा किंवा देव आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, एखाद्या व्यक्तीमधील त्यांचे गुण ओळखून आणि त्यांचं कार्य लक्षात घेऊन त्यांच्यावर प्रेम करणे हे अधिक आवश्यक आहे. केवळ तो पुरुष आणि स्त्री आहे म्हणून कमी जास्त आपण प्रेम करू शकत नाही. आज प्रिय मित्रांनो, समाजामध्ये किंवा अनेक कंपनीमध्ये देखील पुरुषांना अधिक पगार दिला जातो आणि स्त्रियांना अनेकदा कमी पगार दिला जातो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, परंतु जिथे बुद्धीचं आणि श्रमाचं काम आहे तिथे स्त्रिया ह्या तनमन धनाने कशा काम करतात हे आपल्या लक्षात येईलच. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त हा ह्या दोघीवरती प्रेम करतोच, परंतु त्यांच्याशी मैत्री करतो आणि त्यांना दाखवतो की परमेश्वर स्त्रियांना देखील आदराने वागवितो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ज्या समाजामध्ये आपण पाहतो की <clears throat> सुशिक्षित आणि सुसंस्कार समाज असेल तर त्या समाजामध्ये आज आपल्या सगळ्या चर्चमध्ये सगळी जास्त कामं करणारे लोक ह्या स्त्रिया आहेत. कोणतेही काम असो, एखादं पॅरिश काउन्सिल असो किंवा एखादं तरुणांची संघटना असो, त्यामध्ये स्त्रियांचं प्रमाण मोठं असते आणि म्हणून देवळात येण्यासाठी आणि प्रार्थना करण्यासाठी सुद्धा स्त्रियांचं प्रमाण खूप मोठं आहे हे आपल्याला दिसून येईल. आणि स्त्रिया अत्यंत तन्मयतेने प्रार्थना करतात आणि ते जीवाभावाने जणू काही परमेश्वराशी एकरूप होतात हे आपल्याला दिसून येईल. म्हणून स्त्रिया ह्या किती उच्च आहेत हे आपण लक्षात घेणे आवश्यक आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्यांचा योग्य आदर घरामध्ये आणि आपल्या समाजामध्ये होणे हे आवश्यक आहेच आणि ते सांगायला नको. आज माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मार्था मेरी ह्यांची वैशिष्ट्य आपण बायबलमध्ये पाहिलेली आहेत. मार्था जणू काही समाजामध्ये आपण अनेक कामं जी करतो आणि ज्या स्त्रिया आपण पाहतो अनेक कामामध्ये गर्क असतात त्यांचं प्रतीक आहे. आणि मरिया सारखे स्त्रिया अनेकदा आपण पाहतो की ज्याने आपलं घरदार आई वडील सोडून त्या स्त्रिया, ज्याला आपण म्हणतो नन्स किंवा सिस्टर झालेल्या आहेत आणि त्या आपलं जीवन समर्पित करतात, कारण त्यांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या अधिक जवळ अनुभवण्याचा प्रयत्न मिळतो. आज माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभूकडे त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी प्रार्थना करूया की अनेक स्त्रिया अधिकाधिक दर्जेदार बनाव्यात आणि आपणा सर्वांवर त्यांनी प्रेम करावे.